कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. सिंधुदुर्गातील त्या अनधिकृत मदरशावरती कारवाई, पोलिसांनी बुलडोझरने मदरसा केला जमीनदोस्त. कणकवलीमध्ये ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्यांना महिलेची बलात्काराची धमकी, त्या महिलेचा धमकी देतानाचा व्हिडिओ व्हायरल. रामवाडी एसटी स्थानकाला कचऱ्याचा विळखा, स्थानकात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढिगारा, अधिकाऱ्यांकडून मात्र बघ्याची भूमिका. आणि संगमेश्वरमधील करजुवे खाडीत सक्शन पंपाद्वारे बेसुमार वाळू उपसा, सक्शन पंपाच्या आवाजाने ग्रामस्थांच्या झोपेची दैना, भरधाव जाणाऱ्या डंपरमुळे नागरिकांचे हाल. आता पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील साटेली भेडशी भागात एका अनधिकृत मदरशावरती बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. याच मदरशामधून पोलिसांनी अवैध हत्यारे जप्त केली होती. या कारवाईत 2 तलवारींसह 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आले होते. यापैकी एक जण बिहारहून आलेला मुस्लिम धर्मगुरू असल्याचे सांगण्यात येत होते, जो तेथील मुस्लिम मुलांना प्रशिक्षण देत होता. ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली होती. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. मात्र आता प्रशासनाने बुलडोझर चालवत हा मदरसा पाडला आहे. कणकवली शहरात किरकोळ वादातून कटर ब्लेडने जखमी केल्याची घटना 3 मे रोजी रात्री घडली होती. जखमी झालेल्या त्या भावेश राजपूत नामक युवकाला कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेचे गांभीर्य पाहून घटना समजताच कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नांचे आणि अन्य पोलीस कर्मचारी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात जमाव दाखल झाला होता. जमावाचा उद्रेक होत होता. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांकडून केला जात होता. जमलेल्या जमावात काही महिला देखील होत्या. महिलांकडून उपजिल्हा रुग्णालयात महिला पोलीस कर्मचारी बोलवण्याची मागणी होत होती. रागाच्या भरात महिलेने पुरुष पोलिसाने माझ्यावरती बलात्कार केला, माझा हात पकडला अशी धमकी देतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
काय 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 2 तास झाले, लेडीज मी एकटी बोलते. एक मिनिट, पोलीस जेंट्स एका नाही बोलत. नाही, आवाज बंद कर पोलीस. लेडीज मी आज 1-2 तास मी एकटी बोलते की ना, मग तुमची लेडीज पोलीस स्टेशन इथे कुठे आहे? मग मी मी सगळ्यांवर आरोप करते, माझ्या दोन्ही बाजूला मी सगळ्यांवर आरोप करते की माझ्यावर ह्यांनी बलात्कार केला, माझा हात पकडला.
हा, तेच सांगतोय. बरोबर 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 बरोबर.
चला,
एप्रिल महिन्यात परीक्षा संपल्यानंतर मुलांची पावले बगीचे, विविध उपक्रम आणि मैदानी खेळांकडे वळतात. यामुळे गेली काही दिवस शहरातील बगीचांकडे मुलांसह त्यांच्या पालकांनी गर्दी केलेली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे आणि दादली पुलाजवळ अशा 3 बागा आहेत. यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बगीचा काही प्रमाणात सुस्थितीत आहे. मात्र दादली पुलाजवळ असलेली बाग प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पूर्णतः उजाड झाली आहे. या ठिकाणी वीज व्यवस्था, पाणी आणि खेळांचे साहित्य यांची वाताहत झालेली आहे. यामुळे या बगीचांचा आधार गर्दुल्ले आणि मद्यपींनी घेतलेले आहे. पोलीस प्रशासन देखील याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्याचा आरोप स्थानिक महाडकरांनी केलेला आहे.
हल्ली आता ज्येष्ठ नागरिक झाल्यापासून मी बागेत येते आणि मी ज्येष्ठ नागरिकांमध्ये पण जाते. तिकडे किती वेळा आम्ही सांगितलं की नाना नानी पार्क करा, ज्येष्ठ लोक येऊन बसतात, बंधू भगिनी येऊन बसतात. म्युन्सिपाल्टीवाले अजिबात लक्ष देत नाही. समोरची दोन बाकडी तुटली आहे, त्याच्यात ज्येष्ठ नागरिक बसतायत, पडले तर कोण जबाबदारी घेणार त्याची? हा, आम्ही किती वेळा बघितलं, इकडे लहान मुलं खेळतात, बॉल टाकतो, त्यांच्यासाठी व्यवस्था करा. ज्येष्ठ नागरिकांना बाकडी भरपूर घाला. तळं आहे तर तळ्याच्या इकडे उंचवटा नाही आहे, उंचवटा नाही, मुलं वाकून बघतात तिकडे, ती सोय करा जरा. आणि मुख्य म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी सोय करा. नाना नानी पार्क होऊन दे वर्षाच्या आत, असं आम्हाला वाटतंय.
काल बागेत बसले होते, पण तिथली दुर्व्यवस्था बघून मला खूप वाईट वाटलं. आम्ही वयस्कर बायका होतो, तिथे बसायची सोय नव्हती, खेळणी मोडलेली होती, धुरळा खूप होता, बसायला बाकडी नव्हती. तर जरा म्युन्सिपाल्टीनी लक्ष देऊन करून घ्यावं.
आता आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या. हा नगरपालिकेचा ग्राउंड आहे, इथे काही खेळायचं नसतं. माझी एवढी विनंती आहे, नगरपालिकेने या ग्राउंडवर काहीतरी खेळायला आणावे.
संगमेश्वरमधील करजुवे खाडीत सक्शन पंपाच्या माध्यमातून सुरू असलेल्या बेसुमार वाळू उपशाकडे प्रशासनाचा कानाडोळा होत असल्यामुळे या भागातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. भल्या मोठ्या डंपरची रात्रभर सुरू असलेली वाहतूक आणि त्यात कानाचे दडे बसवणारा सक्शन पंपाचा आवाज यामुळे परिसरातील ग्रामस्थांच्या झोपेची दैना, तर माखजन रस्त्यावरील भरधाव जाणाऱ्या डंपरमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. विशेष म्हणजे याबाबत या परिसरातील नागरिकांनी तक्रार केल्यास त्याकडे प्रशासन कानाडोळा करत असल्याचा आरोप देखील येथील स्थानिक करत आहेत. सरकारी वाळू धोरण स्पष्ट झाले असताना करजुवे आणि भातगाव या भागात कोणाच्या आशीर्वादाने वाळू उपसा सुरू आहे असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.
ST महामंडळ रायगड विभागाच्या कार्यालयापासून हाकेच्या अंतरावरती रामवाडी ST बस स्थानक आहे. या स्थानकातून मुंबईसह दापोली, चिपळूण व अन्य लांब पल्ल्याच्या गाड्या जातात. वर्दळीचे ठिकाण असल्याने या स्थानकामध्ये कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. कचऱ्याचा ढिगारा मोठ्या प्रमाणात पडलेला असताना येथील अधिकाऱ्यांकडून बग्याची भूमिका घेतली जात आहे. ST महामंडळाने स्वच्छतेसाठी करोडो रुपये खर्च केले आहेत. स्थानकात कचऱ्याचा ढिगारा असल्याने प्रवाशांच्या व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. कर्नाळा खिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून अपघात घडवून फरार झालेल्या खासगी बस चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. या दुर्घटनेत एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून 14 प्रवासी सध्या MGM रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री 11 वाजता उलटी झाली. ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री 11 वाजता उलटली होती. अपघातानंतर चालक पळून गेला होता. मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला अटक करण्यात आली आहे. अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील MGM रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले. त्यामधील एका प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी MGM रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली.
काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला, या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट दगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं 24 पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे. काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते. MGM हॉस्पिटलमध्ये हे जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे, पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे, पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिल्या.
सर, आर्थिक मदत कशा प्रकारे राज्य सरकारकडून मिळू शकते? मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार आहात का जिल्हा प्रशासनाला?
मी या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो. सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत, त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार.
तर पोलीस प्रशासनाशी आपला काही संपर्क झाला का? नेमका अपघाताचं कारण काय समोर?
अटक करण्यात आली.
एकतर वळणाचा रस्ता होता, कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे, वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता.
जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे, तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये आहे.
सर, हा जो कर्नाळा खिंडा जो परिसर आहे, स्पॉट देखील आहे, या ठिकाणी प्रशासनाकडून काही उपाययोजना राबवण्यात याव्यात या संदर्भात आपल्याला काय?
नाही, खरं तर या रस्त्याचं आता वायडनिंग देखील झालेलं आहे. अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत. सरळसोट रस्ता काढता येत नाही, पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे. पण तरीसुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता, पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा अशीच चित्र आहे.
पर्यटनाचा मानबिंदू असलेल्या मालवणमध्ये पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. राज्यातून तसेच राज्याबाहेरून हजारो पर्यटक कुटुंबियांसमवेत मालवणमध्ये दाखल झाले आहेत. सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला आणि वॉटर स्पोर्ट्सला पर्यटकांची सर्वाधिक पसंती पाहायला मिळत आहे. मे महिना म्हणजे सुट्ट्यांचा कालावधी सुरू झाल्याने पर्यटनाचा आनंद अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मे महिन्यात मालवणमध्ये दाखल झाले आहेत. दांडी आणि चिवला बीचवर पर्यटक वॉटर स्पोर्ट्सची मजा लुटत आहेत. वॉटर स्पोर्ट्समध्ये स्कुबा डायव्हिंग, बनाना रायडिंग, स्नॉर्कलिंगला पर्यटकांनी अधिक पसंती दिली आहे. मे महिन्याची सुरुवात झाली असून शेवटच्या आठवड्यात मालवणमध्ये पर्यटकांची मांदियाळी दिसून येईल.
आम्ही 2 दिवस झाले इथं थांबलेलो आहे. आम्ही इथं मालवणमध्ये समुद्रात इथं पॅरासेलिंग वगैरे 5-6 राईड केलेत आणि kokan म्हणजे एक नंबर सर्वप्रथम. मालवण हे ठिकाण खूप म्हणजे खूप सुंदर आहे. kokan हा जगण्याचा एक सुंदर म्हणजे सुंदर हे kokan kokan आहे.
कराडवरून आलोय. खूप छान वाटतंय. हा ते अप्रतिम राईड वगैरे आहेत, 5-6 राईड आहेत. परत जेवण पण एक नंबर आहे, एक नंबर बीच आहे. फिराय फॅमिलीसाठी आपण घेऊन येऊ शकता, एक नंबर आहे चांगला.
मालवणमध्ये आल्यानंतर आम्ही 2 दिवस झालं मालवणमध्ये आलोय. खूप छान वाटलं मालवणमध्ये. मालवणमध्ये आम्ही वॉटर राईड घेतल्या, त्यामध्ये 5 राईड एन्जॉय केल्या. परत आपला फिश सुरमई असेल, परत 2-3 फिश आम्ही ट्राय केले, ते पण छान होते. आणि मालवण हा कोकणी भाग हा खूप छान आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेला होता की नाही?
हो, आता तिकडेच चाललोय सिंधुदुर्ग बघायला.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारला जातोय तिथे, कसं पाहता तुम्ही त्याकडे?
खूप अप्रतिम मूर्ती आहे, त्यामुळे छानच आहे.
कोकणात सध्या सर्वत्र लग्न सराई सुरू आहे. शाळांना देखील सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणात रायगडमध्ये दाखल होतात. माणगावकरांना वाहतूक कोंडी हा विषय काही नवीन नाहीये. शनिवार दिनांक 3 मे रोजी सकाळपासूनच माणगाव बाजारपेठेत मुंबई गोवा महामार्ग पुणे दिघी महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. माणगावकरांना वाहतूक कोंडीची साडेसातीच लागली असल्याचे चित्र दिसत आहे. मुंबई व पुणेकडून रायगड, रत्नागिरी तसेच श्रीवर्धन, हरिहरेश्वरकडे येणाऱ्या पर्यटकांची व शनिवार रविवार विकेंडसाठी येणाऱ्या नोकरदार यांची गर्दी वाढल्याने माणगाव शहरात वाहनांची तोबा गर्दी झाली होती. नागरिकांना चालताना सुद्धा आपला जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून चालत जावे लागत होते. माणगाव शहराच्या दोन्ही बाजूला असलेल्या गोद नदी व काल नदी पुलाचे काम सुरू आहे. खासदार सुनील तटकरे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत या दोन्ही पुलांची कामे एप्रिल अखेर संपवून पूल वाहतुकीसाठी खुले केले जाईल असे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. पण पुलाचे काम पूर्ण न झाल्यास अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश खासदार तटकरे यांनी आढावा बैठकीत दिले होते. परंतु मे महिना उजाडला तरी ह्या दोन्ही पुलांचे काम अद्याप पूर्णच झालेले नाहीये. त्यामुळे खासदार तटकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार कारवाई होणार का की मुंबई गोवा महामार्गाप्रमाणेच हे दोन्ही पुलाचे काम वर्षानुवर्ष रखडणार असा सवाल सध्या स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून विचारण्यात येत आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या अधिवेशनामुळे पेण बस स्थानकात ऐन लग्नसराईमध्ये प्रवाशांचे फार हाल झालेत. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे वार्षिक अधिवेशन सोमवारी सायंकाळी माणगाव येथे पार पडत असल्याने त्यासाठी संघटनेच्या कामगारांनी मोठ्या प्रमाणात रजा घेतल्याने प्रवाशांचे हाल झाले आहेत. पेण बस स्थानक जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. या बस स्थानकातून दररोज मुंबई, ठाणे, नवी मुंबई तसेच अलिबाग, मुरुड, महाड, माणगाव, रोहा येथे शेकडो प्रवासी नोकरी व शिक्षणानिमित्त प्रवास करतात. परंतु सोमवारी एसटी कामगार संघटनेचे अधिवेशन माणगाव येथे असल्याने पेण बस स्थानकातील अनेक चालक व वाहक तसेच कंट्रोलर यांनी एकदाच रजा टाकल्याने त्याचा परिणाम आगाराच्या दैनंदिन फेऱ्यांवरती झालाय. केवळ संघटनेचे अधिवेशन असल्यामुळे अशा प्रकारे एकदाच रजा घेऊन ऐन लग्नसराई व सुट्टीच्या हंगामात प्रवाशांना वेठीस धरणे हे योग्य आहे का असा सवाल प्रवासी संघटनेने केला असून त्याबद्दल तीव्र संताप प्रवासी संघटनेचे अध्यक्ष बंडू खंडागळे यांनी व्यक्त केला असून एवढ्या कर्मचाऱ्यांना एकदाच रजा कशा दिल्या जातात असा सवालही त्यांनी विचारला आहे. अलिबाग तालुक्यातील किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सातिर्जे, बोंबटकरपाडा, कातळपाडा आदी गावांकडे जाणाऱ्या रस्त्यावरती असलेला पूल हा शेवटची घटका मोजत आहे. याबाबत किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी शासनाने याची दखल घेऊन सदर पूल हा नवीन पूल लवकरात लवकर उभारावा अशी मागणी केली आहे.
तुम्ही पाहत असाल, हा जो चोंडी पुलाच्या इथून जो रस्ता येतो सातीचे साईडला जाणारा, म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत किहीम हद्दीतील आमची शेवटची हद्द आहे. ह्या साईडचा हा जो उजवा पूल आहे तो जोड रस्ता म्हणून सातिर्जे पुलाला जोडला जातो आणि हा पूल अत्यंत याच्या म्हणजे पडण्यासाठीच आता आलेला आहे. याच्यावरनं केव्हाही कधी तो पूल पडू शकतो आणि अपघात होऊ शकतो. कारण की गेले कित्येक वर्ष हा दोन्ही ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत किम सातिर्जे असं जोडणारा पूल आहे आणि याच्यावरनं नेहमीच वर्दळ असते. शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा इतर राहणारे सगळे ग्रामस्थ आहेत, तुमचं बोंबटकरपाडा, सातेजे, कातळपाडा ही सगळी जी लोकं आहेत ती याच रस्त्याचा वापर करत असतात, शिवाय शालेय विद्यार्थी वापर करत असतात. तर सदरचा पूल हा निकृष्ट झाला असून तो केव्हाही पडेल. तर माझी शासनाच्या दप्तरी विनंती आहे की लवकरात लवकर मान्य जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून हा पुलाचं काम पावसाळ्याच्या पूर्ण करावं. कारण की जेव्हा भरती ओटीचं पाणी जेव्हा जमतं त्यावेळी ह्या पुलाच्या वरून देखील पाणी जातं, त्यामुळे ह्या पुलाची उंची देखील वाढवावी लागेल. त्यानंतर आर्थिक तरतूदसुद्धा मोठी करावी लागेल, जेणेकरून हा मोठा ब्रिज तयार झाला तर याचा दोन्ही गाड्या एका वेळी जातील, मोठमोठ्या गाड्या दोन्ही वेळा एका वेळी ये जा करतील, अशा पद्धतीचा मोठ्या स्वरूपात त्यांनी बनवला पाहिजे, जेणेकरून या आमच्या सर्व हद्दीतील ग्रामस्थांचा हा प्रश्न मार्गी लागेल.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावनभूमीत ऐतिहासिक गाव असलेल्या आणि सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थान असलेल्या उमरठ या गावी ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने व सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या प्रेरणेने तालुक्याचे भीष्माचार्य न्यायमूर्ती म्हणून ख्याती होती. उमरठ गावचे विकास पुरुष, महाड कृषी उत्पन्न बाजार समिती, नरवीर तानाजी मालुसरे उत्सव समिती रायगड अशा अनेक पदांवरती राहून गावचे अनेक वर्ष सरपंच पद सांभाळून तालुक्यातील अनेक लोकांना न्याय देण्याचे काम केले. असे वैकुंठवासी हबप गोविंद केशव कळंबे माजी सरपंच आणि त्यांचे बंधू वैकुंठवासी हबप गोपाळ केशव कळंबे कीर्तनकार प्रवचनकार यांचा समाधी स्थापन सोहळा सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या शुभ हस्ते तसेच महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री माननीय श्री भरत शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रत्नागिरीत कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी रत्नागिरीत आलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी संवाद साधलाय.
एका पराभवाने कुठलाही पक्ष संपत नसतो. 2014 पर्यंत बीजेपीचे अनेक पराभव झाले, संपला का पक्ष? त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. तेव्हा लढण्यासाठी म्हणून कार्यकर्त्यांना तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि लढाई आम्ही लढू. येणार असा काय माहीत आता हे कधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतात, कारण का यांचा लोकशाहीवर विश्वासच नाही.
आपल्या इथे त्रिस्तरीय डेमोक्रॅटिक सिस्टीम आहेत. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती असं तीन स्तरीय आहेत. लोकशाहीचा मूलभूत पाया तिथनं सुरू होतो, तो पायाच उद्ध्वस्त करून टाकलाय. जिल्हा परिषद नाही, महानगरपालिका नाही, नगरपालिका नाही. बरं आहे त्यांचं टेंडर सिस्टीम खालच्या खाली राबवायची आणि वरती पैसे पोचवायचे. म्हणजे मधले जे नगरपंचायत किंवा ज्यांना जे लोकशाहीमध्ये जे अधिकार होतं, हे अधिकार का दिले होते की सत्तेचं विकेंद्रीकरण हे कुठल्याही विकासाच्या गंगेला गती देतात, निर्णय प्रक्रिया वेगवान होते. आता तुमच्या सगळ्या फायली उचलायच्या आणि मंत्रालयात पाठवायचा, म्हणजे टक्केवारी पण पोचवणारे दलाल सकाळची रत्नागिरीची गाडी पकडली, पैशाची थैली घेऊन पोचले मंत्रालयाच्या दारात, कुठल्या तरी एका बंगल्यात डिपॉझिट केलं की झाली कामं. ही सिस्टीम सुरू झाली आहे आणि त्या सिस्टीमला यांना खंड पडू द्यायचे नाहीत म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच घेत नाहीत.
रायगडच्या श्रीवर्धनमध्ये आज काँग्रेसची आढावा बैठक पार पडली. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा आणि रायगडचे काँग्रेस नेते राजा ठाकूर यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी शर्मा यांनी भाजपसह मोदींवरती जोरदार हल्लाबोल केला आहे. पाहूया.
मानणारा वर्ग नाही आहे, मोदीला मानणारा वर्ग अडाणी अंबानी सारखे लोक आहेत, ज्यांच्यामुळे देश बर्बाद होत आहे. जे देश मतलब जे आपली ट्रेजरी आहे, तिजोरी, ते ट्रेजरी संपत आलेली आहे. आपण कर्जबाजारी होत आहोत. मनमोहन सिंगच्या वेळी कर्जबाजारी थांबली होती, महंगाई थांबली होती. आज काय? आज कर्जबाजारी सुरू आहे, महंगाई वाढत चालली आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, education non affordable, health non affordable, ही परिस्थिती आज आहे. म्हणून देश वाचवण्यासाठी रायगडमध्ये काँग्रेसला संघटित करणं गरजेचं आहे. आपली लढाई काय नगरपंचायत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभासाठी नाही. आपली लढाई आहे देश वाचवण्यासाठी, मोदीला संपवण्यासाठी. आपल्याला गांधीवाद आणि मोदीवादची लढाई येत आहे. रायगडमध्ये काँग्रेसला स्ट्रेंथन मला जे पाठवलेलं आहे रायगडतून मोदीवाद संपवण्यासाठी. आणि राजा ठाकूर, मामू आणि हे सगळे माझ्या समोर जे आहेत आणि आपल्यासमोर आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन मी रायगड जिल्ह्यामध्ये मोदीवाद संपवणार.
2019 आणि 2024 या निवडणुकीत सुनील तटकरे हे निवडून येऊन खासदार झाले असतील, मात्र येणाऱ्या 2029च्या निवडणुकीत ते जनतेतून खासदार म्हणून निवडून येणार नाहीत असा हल्लाबोल काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केलाय. श्रीवर्धन रायगड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजाभाऊ ठाकूर यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय.
आपल्याला माहिती आहे बघा, काँग्रेस पक्षामध्ये जी लोकं काम करतात ती एका विचारधारेवर काम करत असतात आणि गोरगरिबांचं भलं व्हावं या उद्देशाने काम करतात. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणती डावपेच आखले जात नाही, जनतेसाठी जास्तीत जास्त काम केलं जातं. राहिला मुद्दा येणाऱ्या निवडणुकांचा, त्याच्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्यात पंचायती असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जे जे आमचे, ठीक आहे, आम्ही 100% काँग्रेस स्वबळावर लढणारच आहोत, परंतु काही ठिकाणी एखादा जर मित्रपक्ष त्याला गरज असेल आणि ते जर म्हटले काँग्रेससोबत या, तर काँग्रेस त्यावेळेला सर्व जे नेते आहेत ते विचार करतील. दुसरं आणखीन राहिला विषय, आपण जे म्हटलेत की बाबा आमदार असतील किंवा खासदार असतील, काही लोक आता ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले. आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो EVMचा घोटाळा, घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, ह्याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे रायगड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.